हॅलो, नमस्ते मित्रांनो, मी Kiran Mastaani barshikar. कशा आहात मित्रांनो सगळेजण? Welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, गौरी आव्हानचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असाल. माझ्या गौरी तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि आता आहे आपलं मित्रांनो गौरी पूजन, त्याच्यामुळं आपली सगळी तयारी झालेली आहे. घरातली साफसफाई पण झालेली आहे, पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे मित्रांनो. आणि थोड्याच वेळात आपण करणार आहोत गौरी पूजन, गणपती बाप्पाची आरती आणि नंतर लक्ष्मी देवीची आरती. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. हा, आणि मी आणलेले लक्ष्मी देवीचे हार कसे आहेत आणि मी काढता आहे ती रांगोळी पण मी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. नक्की सांगा हा, तुमच्या कॉमेंटची मी वाट बघेल. ही आहे आमची बारकी चिऊ, रांगोळी शिकायला आली माझ्याकडे, आहे ना? शिकते ना रांगोळी? किती वेळा आहे शाळेत?
पहिलीला.
काय शिकवतात शाळेत?
अ आ शब्द.
काय येतं तुला? तुला काय येतं?
शब्द एक दोन.
हा हा, अजून अजून काय काय येतं? तेवढं शिकवतात का बाळा शाळेत?
ABC शिकवतात पण ABC येत नाही.
काहीच येत नाही का ABCD? Lakshmi आवडल्या का तुला? छान केलेत ना? कुणी केलेत?
आत्यानी.
आत्या कोण? होय, बघा ह्या बाळाला सुद्धा माझ्या लक्ष्मी आवडलेले आहेत मित्रांनो. आमच्या चिवताईला लाईक करा सगळेजण, बर का?
आणि हा आहे मी गौराईंसाठी आणलेला हार. कसा वाटला नक्की सांगा. त्यानंतर आम्ही केली गणपती बाप्पाची आणि गौराईंची आरती.
झाले ना?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
ओम महालक्ष्मी देवी नमो नमः. पाया पडा रे सगळेजण. ए सुरेश, आतीच्या पाया पड.
आणि हे आहेत मी सजवलेल्या गौराई. गौराई ज्या दिवशी जेवण करतात आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते त्या दिवशीची सजावट. गौराईंसाठी हार, मंडवळे आणि हे मी सजवलेलं डेकोरेशन्स तुम्ही पाहू शकता.
आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की कॉमेंट्स करा. ही एक एक वस्तू माझ्या आईने मी लहान असतानापासूनचे जमा केलेल्या काही वस्तू आहेत. आणि त्यानंतर आहे आमच्या सुवासिनीचं पूजन, कारण लक्ष्मी जेवल्या की आमच्या घरात दोन सुवासिनी बोलून त्यांचे पाय धुवून लक्ष्मींचे कसे आपण आगमन करतो आपल्या घरामध्ये, तसंच दोन सुवासिनींचं घरामध्ये आगमन करून त्यांची आरती ओवाळून कुंकवाचं पाणी करून त्याच्यामध्ये त्यांना आम्ही लक्ष्मींच्या पावलांनी आतमध्ये बोलवून त्यांना गौराईंच्या समोरच त्यांनाही जेवण देतो. म्हणजे आम्हाला असं वाटतं की हा बाबा घरात आपण एवढा मोठा सण केला आहे आणि दोन सुवासिनी जेवल्या तर खरोखर साक्षात लक्ष्मी येऊन जेवायला बसली असं वाटत होतं. मित्रांनो, तुम्हीही नक्की पहा आणि काही चुकलं असेल तर मला नक्की कळवा मित्रांनो. हे आमच्या घरच्या गौराई दोन कशा वाटल्या? आई जगदंबा, आई लक्ष्मी माता सर्वांना सुखाचं ठेवो. त्यानंतर मी जे गौराईला करतो आपण जेवण, साडी चोळी, त्या तर त्या घेऊन जाणार नाहीत, पण ह्या ज्या सुवासिनी आहेत आपल्याकडे आलेल्या आहेत, आपण त्यांना कुंकू दिलेलं होतं जेवणासाठी, मान सन्मान हा कशासाठी केलेला आहे, तर हे गौराई समजून आपण त्यांना केलेलं आहे, म्हणजे त्यांचा आशीर्वाद आपल्याला साक्षात भेटतो, बरोबर आहे ना? म्हणून मग मी पण त्या दोघींना साडी चोळी करून पाठवायचं होतं. माझा विचार कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि इतकी कामाची घाई होती, गडबड होती, घरात जास्त करणारं कोणी नव्हतं, म्हणून मी तयार पण व्हायला वेळ भेटला नव्हता, कारण वेळ होत होता त्याच्यामुळं.
हा घे चालू नावाचं काय.
गौराईंचा आशीर्वाद घेतल्यानंतर तो दिवस आला शेवटचा, गौराईंच्या गाठी घ्यायचा कार्यक्रम.
ए, मनोरंजना ज्ञानेश्वरी वाचावी, नितीन पाटलांच्या संसाराची फुले पक्षी माधुरीने पेचावी.
घ्या आगल्या मस्त नाव घ्या बाय एका होय तेवढाच येत आहे नुसतं.
ए आपलं नाव बाळासाहेब. आता आता एक नाही ग,
घे ताई. हा
आई बरं शिकली बाई, नाव घ्यायला.
आपण निघालं बायकोला कसलं तर घ्यायचं निघायचं. मग आता आधी मान आहे ना बनवून.
11 इथे 12 आणि किरणने घेतलेली.
तर काय केलं बाई चहा केला.
आई माझी मायाळू, आई माझी मायाळू, बंधू माझा हौशी. नितीन पाटलांचं नाव घेते मी गौरी गणपतीच्या दिवशी.
हम्म छान.
वा वा क्या बात.
चहा घ्या, चहा घेत घेत गाठी घ्या.
चहा केला चहा. तिथले पाणी
पाणी आण का प्यायला?
ती पाणी पाणी
ए चहा घे ना ग प्यायला.
दोन पानं घ्या.
ए घ्या पटापट चहा.
चांगलं घ्या पाणी.
किरणने घेतलेली एक 13 झाली.
ठीक आहे. तुम्ही चहा घेतला का काय वहिनी?
मी काय तर पुन्हा केलं.
अजून चहा आणखी वेळा आहे ना? नाही ह्यांना लागलं मग अजून एक कप आण.
हा एक आला.
आता करणार.
आता चहा प्यायला.
आता जेवण करा.
जेवायला संध्याकाळी बोलवा आधी.
बहिणीचं सगळं चांगलं होतं म्हणून हे करा बाय.
पुढल्या वर्षी ग
माझ्या किरण लेकीचं चांगलं होऊ दे.
हा.
पुढच्या वर्षी दोन मजली महाल पडू दे.
मग.
तिथं वरच्या मजल्यावर का दोरे घेऊ दे.
आयर पाणी घेऊन आयर पाणी घेऊन आम्ही सगळे सहपरिवार सहकुटुंब येऊ.
आयर आम्ही अर्ध्या तोळ्याची अंगठी घेऊन येऊ दे.
अगं बाय, अगं बाय, अर्ध्या तोळ्याच्या लवकर बांधा, लवकर उठा.
मग काय तर. म्हणलं तरी की बाय.
तू सोन्याचा आणलं होय?
होय, तुला काय करते हो?
चहा प्यायला ना?
आंघोळ करते, आंघोळ करते.
होय.
अगं पाच घरे तरी
अहो, जर तिला पाच तिची जबाबदार ना अशी
अगं तू सोन्याचं आणलं, आम्ही चांदीचं घेऊन येतो.
काय काय असं ना.
लावायच्या तिला. पाच
किरण, ही आरतीचे तोंड तिकडं कर.
हा यार हे. लक्ष्मीकड.
हा.
नाही, इकडं राकेसाकडे झाली ना.
ती पण फिरव.
बघ उद्या तुम्ही मग येतो.
बाया मला म्हणते
या बाहेर हे
ओटीत घ्यायचं का कसं?
नाही नाही, पदर.
पदर पदर घे, पदर घे.
आणि तर वस्तू हे कोणी की ग
इकडं राकेसाकडे तोंड होतंय माझं.
इकडे या ग बाहेर.
आई.
हाताला हात लावा ना, म्हणजे सगळ्याच हे होतं.
काय मागताव?
धनलक्ष्मी.
काय मागताव?
राजलक्ष्मी.
काय मागताव?
वाडा घोडा.
काय मागताव?
आंबील घुगरी.
काय मागताव?
माझ्या गुरुढोर.
झालं की पाच. हा नबात.
आयुष माय आता लाव.
हा, अजून एकदा. हा, काय मागताव?
माझ्या गुरुला औष.
काय मागताव?
माझ्या गुरुला औष.
हा, सात वेळेस झालं.
खवा आधी.
हे आधी व्यवस्थित खाऊ हो.
हा.
असं मध्ये असं असं घेतलं का असं?
खावा द्या इथं खाऊन घ्या कमरेत.
असं तीळ लावायचे, खावायचं म्हणजे मिस्टेक नाही.
गौराईंचा गाठी घेण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मग आपण गणपती बाप्पांची आरती केली. त्यानंतर आपण आरती केली गौराईची व कार्यक्रमाला निरोप दिला. कसा वाटला माझा कार्यक्रम गौराईंचा? पहिला व्हिडिओ पण तुम्ही पाहिलाच असेल. श्री स्वामी समर्थ महाराजांचा देखावा आपण छोटासा केला होता घरातल्या घरात. घर गळत असल्यामुळे पावसाळ्यात थोडीशी जागा अपुरी होती, पण तेवढ्याच जागेत आम्ही केलं होतं. दररोज एक एक वस्तू आणण्यासाठी आम्हाला मागायला जावं लागत होतं रोडवर मागून. नंतर येता येता सगळी जी लागणारी वस्तू आणून हा आम्ही सण केला होता.